प्रत्येक गोष्टीकडं जर राजकारण म्हणून बघितलं जात असेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव असूच आज ही जी मध्ये घडली त्याच्या अगोदर पण भरपूर घटना घडल्या काय झालं ते म्हणजे मला आश्चर्य वाटत की लोकांना समजत कसं नाही हेच जर आपल्या कुटुंबातल्या कोणाबरोबर घडलं असत तर आपलं आपली म्हणजे तर त्या व्यक्तीची रिॲक्शन काय असते तरी देखील वकील पत्र अशा लोकांचं स्वीकारलं जात त्यातून त्यांचं ते कसे त्यांना निर्दोष करण्याचं सिद्ध केलं जातं तर न्याय जर मिळत नसेल तर लोक तरी काय करणार मला माहित नाही मी तर आता खऱ्या अर्थानी तुमचं टेलिव्हिजन किंवा बातम्या बातम्या सोडून दिल्या काय करायचं मला सांग कुठं जायचं लोकांनी कुठं मागायचं न्याय कोणाकडे मागचं ज्या लोकांना मग कुठल्याही पक्षातले असतील जे कोण त्यांचे लोकप्रतिनिधी असतील त्या त्या विभागात तर त्यांनीच त्यांच्याकडे जाणार नाही किंवा न्यायदेवतेकडे जाणार नाही किंवा पोलीस प्रशासन किंवा जिल्हा प्रशासनकडे जाणार नाही कोणाकडे न्याय आणि हे असं घडत जाणार कारण सांगतो कारण की धाक जो म्हणतो ना तो आता राहिलेला नाही शिल्लक राहिला प्रत्येक जण जोपर्यंत स्वतःच्या म्हणजे म्हणजे कोणाच्या वर असं प्रकार अशी मी माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज देव त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो कोणावर कोणीही असून नाशे घडतात त्या काळात ज्या पद्धतीने महाराजांनी त्यांनी न्यायव्यवस्था केली त्या प्रकारची न्यायव्यवस्था झाली पाहिजे किंमणा एखादा संपूर्ण न्याय ह्याच्यात म्हणजे तुमच्या कायद्यात बदल करा काय होणार आहे एखाद्याने रेप केला किंवा के असं केलं काही करू नका कशाचाही विचार करायचा नाही सरळ लोकांसमोर त्याला जाहीर फाशी देऊन टाका या लोकांच्या ताब्यात द्या कारण की ह्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो ना आज समाज हा सुरक्ष स्वतःला असुरक्षित समजतो आता काय तो कसब कोण तो मला सांगा ना एवढ्या लोकांना निष्पाप लोकांना मारलं तर त्याच्यावरती करोडो रुपये खर्च झाले ते हेच हे जर संपूर्ण जर दुसऱ्या देशात असतं तरी त्या देशातल्या लोकांनी एक क्षणभर विचार न करता त्याला गोळ्या घालून मारून टाकलं असतं हा फरक आहे मी कम्पेअर करत नाही आपला देश काही म्हणजे शक्तिशाली नाही अशातला भाग नाही पण आज ज्यांचे ज्यांचे संपूर्ण एखाद्याने अन्याय केला त्यांची जर पोच जास्त असेल तर परस्पर मग सगळे संपूर्ण त्या त्या दे परिस्थितीत त्यांचं ऐकलं दे जातं आणि त्यांच्यावरती अन्याय होतो त्यांचं काहीच ऐकलं जात नाही कुठली बाबत किरकोळ असू दे म्हणजे एखादं तुमचं हे व्यवहार असेल किंवा तुमचं जमिनीचं काय असेल त्याच्या सगळ्या बाबतीत या प्रत्येकाने जर विचार केला नाही तर अवघड लोक आमदार खासदार लोकप्रतिनिधीला विश्वास उडाला तर कोणी विचार करणार नाही आणि ती वेळ मला वाटते जर जर आत्ता सुधारणा केली नाही तर ती वेळ याला काय फारसा म्हणजे काळ वाट बघावी लागणार नाही जर तू पण ज्या संपूर्ण जे कोण असतील सत्ताधारी असू दे विरोधक असेल यांच्या कुटुंबाबरोबर झाली असते तर काय केलं असतं बोलले असते का मग त्या ज्यांच्या कुटुंबाची कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जायला लागतं प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे जनतेने त्यांचे पार त्यांना तुडून मारलं पाहिजे